बिग बॉस मराठीच्या घरात आज रितेश देशमुख यांनी भाऊच्या धक्क्यावर जान्हवीला खडेबोल सुनावलेत. जान्हवीला रितेश म्हणाले, जान्हवी, तुम्ही बिग बॉस मराठीच्या इतिहासातील एक सर्वात वाईट सदस्य आहात. कोणत्या गोष्टीत किती पर्सनल जावं याची लिमिट असते. डिक्शनरीमध्ये ओव्हर हा शब्द फक्त तुमच्यासाठी आहे. या भाऊच्या धक्क्यावर आता मी बंदोबस्त करणार आहे. हा शो फक्त तीन महिन्यांपुरता आहे. लोक इथं करिअर घडवायला येतात, तुम्ही संपवायला आला आहात का? तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स तुम्हाला नडणार आहे. रितेश देशमुख पुढे म्हणाले, तुम्ही नाटकी आहात, तुम्ही ढोंगी आहात, लोकांना सगळं दिसतंय. तुम्ही मेलोड्रामा करता, सगळे कॅमेरे स्वतःकडे वळवण्याचा प्रयत्न करता. पॅडींची मागितलेली माफी मनापासून होती का? एवढं असूनही पॅडी भाऊंनी मोठ्या मनानं तुम्हाला माफ केलंय. जान्हवी, तुम्ही मोठ्या कलाकारांसह छोट्या कलाकारांचाही अपमान करताय. कलाकार छोटा असो किंवा मोठा असो, तो कलाकारच असतो. खोटं वागण्याला एक लिमिट असते. आम्हाला असं वाटतं जान्हवी जे करते ते सगळं नाटक आहे. या घरातील सगळ्यात खोटारडी व्यक्ती जान्हवी आहे. हे सगळं फुटेज आणि क्रेडिटसाठी तुम्ही करताय. करिअर घडवायला किती मेहनत घ्यावी लागते, लोकांचं प्रेम मिळवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. तुमचा उर्मटपणा इथे बंद होणार आहे. आज नंतर माझ्या भाऊच्या धक्क्यावर तुम्हाला स्थान नाही. तुम्हाला शिक्षा झालीच पाहिजे. मी तुम्हाला तुमची जागा दाखवतो, असे म्हणत रितेश देशमुख यांनी जान्हवीला बाहेर जाण्यास सांगितले. तर तुम्हाला काय वाटतं, रितेश देशमुख जे बोलले ते योग्य होतं का? तसेच रितेश देशमुख यांनी जान्हवीची केलेली कान उघडणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.